आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह देशामध्ये, राज्यामध्ये प्रभू श्रीरामांचा गजर सुरू झालाय. येणाऱ्या 22 तारखेला अयोध्या येथे प्रभू श्रीरामांची प्रतिष्ठापना होणार आहे. याच अनुषंगाने इचलकरंजी शहराचे आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजी शहरातील सर्व पत्रकार बांधवांना श्रीरामाची मूर्ती दिली आहे. त्यामुळे संपूर्ण शहर श्रीरामाच्या गजरामध्ये गजबजून गेलंय. जागोजागी श्रीरामांचे बोर्ड लागलेत. उद्या दुपारी 3:30 वाजता भव्य दिव्य श्रीरामांची मिरवणूक निघणार आहे. यामध्ये पारंपरिक पद्धतीचे वाजंत्री ढोल पथक, लेझिम बँड पथक, बँजो दांडपट्टा, धनगरी ढोल यांसारखे पारंपरिक खेळ घेण्यात येणार आहेत. यामध्ये हत्ती, घोडे, उंट असणार आहेत. तसेच पालखीमधून प्रभू श्रीरामांची मूर्ती ठेवण्यात येणार आहे. मंदिराची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. त्यामुळे ही मिरवणूक काळा मंदिरपासून ते छत्रपती शाहू महाराज पुतळा ते शिवतीर्थ ते जनता बँक चौक ते महात्मा गांधी पुतळा ते राजवाडा, तेथून श्रीराम मंदिर गावभाग इथे आरती करून मिरवणुकीची सांगता होणार आहे. ही मिरवणूक काळा मारुती ट्रस्ट व ताराराणी आघाडी पक्षाच्या वतीने काढण्यात येणार आहे. आज पत्रकारांना आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते श्रीरामाची मूर्ती प्रदान करण्यात आली आहे. यावेळी पत्रकार बांधवांनी आभार मानले. गेल्या 600 वर्षापासून श्रीरामाचं मंदिर अयोध्येत व्हावं हे सगळ्यांचं स्वप्न होतं. आमदार आवाडे यांनी श्रीरामाची मूर्ती देऊन रामभक्तिमय वातावरण केलंय. या मूर्ती प्रदान कार्यक्रमाला आमदार प्रकाश आवाडे, प्रकाश दत्तवाडे, शेखर शहा, सुनील पाटील, मोहम्मद मुजावर, प्रकाश मोरे आदी जण उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल. यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.